दरम्यान मुंबईतील प्रसिद्ध विठ्ठल मंदिरांपैकी एक असलेल्या वडाळ्याच्या विठ्ठल मंदिर हे सुद्धा एक आहे. हे पुरातन मंदिर असून या मंदिराचं 400 वर्षांपूर्वी या उभारणी करण्यात आली आहे. मंदिराचे ट्रस्टी विश्वस्त उदय दिघे सांगतात, पंढरपूरला वारीनिमित्त वडाळ्यातील वारकरी गेले होते तेव्हा चंद्रभागेमध्ये स्नान करताना त्यांना विठ्ठलाची एक मूर्ती मिळाली. ती मूर्ती वारकरी वडाळा गावामध्ये घेऊन आले. तो दगड ठेवून विठ्ठल रखुमाईचं मंदिर सुद्धा स्थापन करण्यात आलं. मुंबईतील आणि मुंबई शेजारील शहरातील ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी हे मंदिर एक प्रतिपंढरपूरच असल्याचं त्यांनी सांगितलंय. आज आषाढी एकादशी निमित्त मंदिरामध्ये सध्या मोठी गर्दी होतीये आणि या मंदिराला आकर्षक फुलांची सजावट सुद्धा आता करण्यात आली आहे. त्यामुळे आपण पाहतोय की वडाळ्यातील विठ्ठल मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. हे मंदिर सजलेलं आहे आषाढी एकादशी निमित्त. प्रति पंढरपूर असं हे वडाळ्यातील विठ्ठल रुक्मिणी मातेचं मंदिर आहे आणि याच मंदिरामध्ये आज सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही अशा भाविकांसाठी या प्रति पंढरपूर या मंदिरामध्ये, वडाळ्याच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेण्यासाठी सोय जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण पाहतोय की वडाळ्याच्या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिराला आषाढी एकादशी निमित्त आकर्षक फुलांची सजावट झालेली आहे, करण्यात आलेली आहे. सकाळपासून पहाटेपासूनच भाविकांनी जी आहे ती दर्शनासाठी गर्दी केली आहे.